उत्तर भारतात भागवत धर्माचे प्रचारक म्हणून संत नामदेव महाराजांचे कार्य श्रेष्ठ आहे. पंजाब व महाराष्ट्र हे दोन प्रांत आध्यात्मिकदृष्ट्या जोडण्याबरोबरच प्रेम व भक्ती संप्रदायाचा पाया संत नामदेवांनी रचला. अशा संतांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची सेवा करण्याची संधी मला मिळाली आहे, हे मी माझे भाग्य समजतो, असे प्रतिपादन पंजाबचे राज्यपाल बनवारीलाल पुरोहित यांनी व्यक्त केले. पालखी सोहळा पत्रकार संघ, भागवत धर्म प्रसारक मंडळ महाराष्ट्र राज्य व श्री नामदेव दरबार कमिटी श्री क्षेत्र घुमाण पंजाब यांनी श्री क्षेत्र पंढरपूर ते श्री क्षेत्र घुमाण या सुमारे 2500 किलोमीटरच्या रथ व सायकल यात्रेच्या निमित्ताने संत शिरोमणी श्री नामदेव यात्री निवासासाठी पंजाबचे राज्यपाल माननीय श्री बनवारीलाल पुरोहित यांच्याकडे 20 रूम व एक मोठे सभागृह बांधकामासाठी 2 कोटी रुपये निधीची मागणी केली होती. त्यापैकी 1 कोटी रुपये निधी पंजाब राज्यपाल कार्यालयाने मंजूर केला आहे, तर उर्वरित 1 कोटी निधी महाराष्ट्र शासनाने द्यावा, असे राज्यपाल पुरोहित म्हणाले. याबाबत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी मी बोलतो, असेही ते म्हणाले. संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांचे 20 वर्षे वास्तव्य असलेल्या पंजाब प्रांतातील श्री क्षेत्र घुमाण येथे 1 कोटी रुपये खर्चाच्या श्री संत नामदेव यात्री निवास इमारतीचा भूमिपूजन समारंभ पंजाबचे महामहिम राज्यपाल माननीय श्री बनवारीलाल पुरोहित यांच्या हस्ते मंगळवार दिनांक 23 जुलै 2024 रोजी दुपारी 2 वाजता संपन्न झाला. त्याप्रसंगी आयोजित समारंभात ते बोलत होते. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना अध्यात्माविषयी निरंतर श्रद्धा व विश्वास आहे. आषाढी वारी करणाऱ्या राज्यातील सुमारे 1500 दिंड्यांना त्यांनी प्रत्येकी 20,000 रुपये अनुदान दिले आहे. महाराष्ट्रातून भागवत धर्माची पताका उत्तर भारतात घेऊन जाऊन संतांची विश्वकल्याणाची संकल्पना पूर्ण करणाऱ्या संत नामदेवांचे श्री क्षेत्र घुमाण येथील पवित्र स्थान पाहून मन भारावून गेले. या स्थानाचे महात्म्य लक्षात घेऊन पंजाब गव्हर्नर यांनी जे काम केले आहे ते अद्वितीय आहे. या कामात महाराष्ट्र सरकारही निश्चित मदत करेल. पंजाब व महाराष्ट्र या दोन्ही राज्यांना भक्ती व शक्तीची मोठी परंपरा आहे. या कार्यक्रमाने या दोन्ही राज्यातील स्नेहसंबंध आणखी दृढ होतील, असा विश्वास शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे प्रदेशाध्यक्ष अक्षय महाराज भोसले यांनी व्यक्त केला. या भूमिपूजन समारंभास पालखी सोहळा पत्रकार संघाचे अध्यक्ष सूर्यकांत भिसे, उपाध्यक्ष सुभाष भांबुरे, श्री नामदेव दरबार कमिटीचे अध्यक्ष बाबा हरजिंदर सिंह, प्रमुख बाबा तरसेम सिंह, सचिव बाबा सुखजिंदर सिंह, उपसचिव बाबा मनजिंदर सिंह, बाबा सरबजीत सिंह, सरपंच बाबा नरेंद्र सिंह, उपाध्यक्ष बाबा रघुवीर सिंह, नासपचे सचिव डॉक्टर अजय फुटाणे, बाळासाहेब आंबेकर, रामभाऊ बगाडे गणबावले यांच्यासह मोठ्या प्रमाणात नामदेव भक्त उपस्थित होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.